हो.
काय ग?
अहो, माझे दागिने कुठे? नेकलेस, नथ काहीच नाही. कुठे गेलं?
मला काय माहिती आता.
सुनबाई पण घरात नाही.
तिथं मला एक तासापासून दिसेना घरामध्ये.
मी तयार होऊ राहिले, मला पण वड पूजायला जायचंय, पण मला दागिनेच नाही घालायला. आता मी फक्त पोतबीत घातली. माझी नथ, नेकलेस, बांगड्या कुठे?
आता ते माऊलीलाच विचार.
चला बरं. का त्यांनी त्याच्या बायकोला काढून दिले का काय, काय माहिती.
त्याला जाऊन विचारतो.
माऊली, कोणाची वाट पाहू राहिलाय?
हा, मा बायकोची.
कुठे गेली ती?
ती वड पुजायला गेली.
वड पुजायला?
हा.
माझे दागिने दिले का तू तिला काढून?
हा.
अरे, मला विचारायचं तर खरी.
तू घरात नव्हती.
अरे, पण मग मला विचारून घ्यायचे. आता मला पण वडाची पूजा करायला जायचंय. माझे दागिने, नथ गेली घेऊन, नेकलेस, बांगड्या काहीच नाहीये. आता मी अशीच जाऊ का?
अगं मम्मी, थोडा वेळ थांब ना, ती येईल, तिचीच वाट पाहतोय.
पण ती कधी येईल आता? 1:30 वाजत आलाय.
अगं मम्मी, मी म्हणलो होतो मम्मीचे दागिने नको घालू.
मग ती घालून गेली तर गेली ना. आता चांगले 2 तास झाले. तिने एवढ्या टायमातून घरी यायला पाहिजे होतं. तिचा अजून पत्ता नाही. एक तर लोक चांगले राहिले का? एकटीच गेली एवढे दागिने घालून. कोणी तिच्या जोडी?
ती मनीषा तू आहे.
पण मग आता यायला पाहिजे होतं ना. वडाची पूजा किती 10-15 मिनिटात होऊन जाती ना. बायन बाय आले, तिचा पत्ता नाही.
अगं, तिथे वड पुजायला गर्दी असल.
अरे, ते गर्दीचं जाऊ दे, पण मग एवढे दागिने घालून गेली, मला तेच भीती वाटू राहिली.
मम्मी, आपण एक काम करू, तिला घेऊनच येऊ, चल.
हा. हा. चल बाबा, एक तर लोक चांगले नाही, घेऊन येऊ तिला, चल.